आज माझ्याकडे काय नाही आहे गाडी आहे बंगला आहे पती क्लास वन अधिकारी आहे मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही त्यामुळे मैत्रिणींनो मस्त जगा महिला वर्गाला हे जग सोडून जाताना प्रतीक्षा पाटील यांनी भावनिक संदेश लिहिला आहे अजून त्या पुढे काय म्हणाल्या व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा तुलना करू नका वृत्तीपूर्वी काही तासांपूर्वी समाज माध्यमांवर लिहिलेली ही भावनिक पोस्ट अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा समाधान पाटील यांची आहे त्या मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी प्रतीक्षा पाटील या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंत झाला आहे गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगाशी तीव्र लढा सुरू होता वडील मनोज आत्माराम पाटील हे ग पथ संस्थेचे माजी अध्यक्ष आहेत प्रतीक्षा यांचे शिक्षण एम होते कुसुंबा तालुका जळगाव येथील स्वामी समर्थ विद्यालय प्राथमिक शाळेत त्या मुख्याध्यापिका म्हणून काम पाहत होत्या मृत्यूपूर्वी महिलांना उद्देशून लिहिलेली ही भावनिक पोस्ट जिल्ह्यात सर्वत्र व्हायरल होत आहे समाज माध्यमांवरील त्यांच्या पोस्टने अनेकांच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या आहेत प्रतीक्षा समाधान पाटील यांचा विवाह वयाच्या अवघ्या चोवीसाव्या वर्षी यावल वन विभागातील वन अधिकारी क्लास वन अधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला ते जळगाव येथेच वास्तव्यास होते सुरुवातीला जिभेवर कोड आल्यानंतर प्रतीक्षा यांनी त्यावर उपचार केले तीन महिने उपचार सुरूच होते मात्र यानंतर जिभेला गाठ झाली तपासणी दरम्यान गाठ कर्करोगाचे असल्याने निदान झाल्याने त्यांचे कुटुंबावर दुःखाचे डोंगर कोसळले कर्करोगासारख्या जीव घेण्या आजारालाही त्यास सामोरे गेल्या अवघ्या वीस दिवसांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली होती यात त्यांची जीभ शरीरापासून वेगळी करण्यात आल्याचे आल्याने त्यांचे वजन दहा किलोने कमी सुद्धा झाले आपल्याला आता बोलता येणार नाही याचे दुःखही त्यांनी या, या भावनिक पोस्टमध्ये व्यक्त केले आहे शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसानंतर शेवटी मृत्यूने त्यांना गाठले या भावनिक पोस्टमध्ये त्या ऋतू द्रावक संदेश लिहितात की मैत्रीनो आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे मात्र दुर्लक्ष करतो आयुष्यात सगळे समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना त्याला जीवनाची किंमत कळते तेव्हा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंदी राहा जीवन जगा असा संदेश देणाऱ्या प्रतीक्षा यांच्या सकारात्मकतेच्या विचाराने त्यांनी जाता जाता इतरांच्या जीवनातील चिंतेची चिता होऊ देऊ नका असा जणू काही संदेशच दिला आहे त्यांच्या पश्चात पती वडील आणि एक भाऊ एक बहीण असा परिवार आहे त्यांच्या निधनामुळे शिक्षण क्षेत्रात एक मोठा हळहळ व्यक्त करण्यात येत आहे